हॅलो नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज एकादशीनिमित्त मी वरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात प्रथम आपण अर्धी वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, हे पहा. तर याला भगर देखील बोलले जाते. उपवासा दिवशी साबुदाणा खिचडीऐवजी हा भगरचा भात केला तरीही चालतो. सर्वात प्रथम आपण पॅन गरम करून घेऊ आणि त्यानंतर आपण यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. हे आपण उपवासासाठी करणार आहे, त्यामुळे यामध्ये आपण जिरे किंवा मोहरी वापरायचं नाही आहे. फक्त यामध्ये मी मिरची वापरणार आहे. तर यामध्ये दोन ते तीन बारीक चिरलेल्या मिरच्या ह्या थोड्या भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाणे घालायचे आहेत, खडे शेंगदाणे घालायचे आहेत. दोन ते तीन चमचे शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे देखील करपूस भाजून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये अर्धी वाटी वरीचे तांदूळ घालायचे आहेत. तर हे वरीचे तांदूळ आपण चांगले करपूस भाजून घ्यायचे आहेत. त्याचा कलर असा ब्राऊन झाला पाहिजे. वरीचे तांदूळ तुपामध्ये चांगले भाजल्याने भात सुट्टा आणि मोकळा होतो, म्हणजे तो चिकट होत नाही. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. यानंतर चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये आपण गरम पाणी ओतायचं आहे. यावरती झाकण ठेवून आपण पाच ते दहा मिनिटांसाठी भाताला शिजू द्यायचं आहे. भात शिजलाय का पाहू. यामध्ये थोडं पाणी आहे, आपण थोडंसं पुन्हा यावरती झाकण ठेवून भाताला चांगलं शिजवून घेऊ. अर्धा कप वरीचे तांदूळ असल्यास त्यामध्ये दोन ते तीन कप पाणी घालायचं आहे. हे पहा, भात आता शिजलेला आहे. तर पहा, सुट्टाने मोकळा झालेला आहे. उपवासामध्ये यामध्ये आमच्याकडे कोथिंबीर घालत नाहीत, तर तुम्हाला कोथिंबीर वापरायची असेल तर वापरू शकताय. तर वरीचा भात आता तयार झालेला आहे. यानंतर आपण आता बटाट्याची आमटी करायची आहे. हे पहा, उकडलेला बटाटा आहे, तर तो उकडून मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता मिक्सरचे एक भांडे घेतलेले आहेत, तर त्यामध्ये आपण दोन ते चार मिरच्या घातलेल्या आहेत.
यानंतर सुकं खोबरं किसलेलं किंवा ओलं घातलं तरीही चालेल, आल्याचा एक तुकडा, शेंगदाणे अर्धी वाटी घालायचे आहे. हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, आता याची पेस्ट तयार झालेली आहे. यानंतर आपण पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेले आहे. यामध्ये जे आपण वाटण केलेले आहे ते घालायचं आहे. हे पहा, हे तेलामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. उपवास असल्यामुळे यामध्ये आपण जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर यापैकी काहीच वापरलेलं नाही आहे. एकादशी दिवशी वरीच्या भाताबरोबर अशी आमटी बनवली जाते, तर हिला बटाट्याची आमटी किंवा शेंगदाण्याची आमटी असंही बोललं जातं. यानंतर बटाटा घालून आता हे आपण चांगलं परतवून घ्यायचं आहे. परतवून झाल्यानंतर यामध्ये आपण गरम पाणी ओतायचं आहे. यामध्ये दोन ते तीन कप पाणी घातलेलं आहे. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. हे पहा, आमटीला आता उकळी आलेली आहे. उपवासाची शेंगदाण्याची आमटी आता तयार झालेली आहे. हे पहा, आमटीची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे. चला तर आता सर्व करूया. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेलं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी आपल्याला पाहायला भेटतील. Thank you.